नमस्कार सुविद्य सुसंस्कृत संस्कृत रसिक हो संस्कृत संस्कृती संवर्धन संघ देवाची आळंदी तर्फे आयोजित सहाव्या श्लोक स्पर्धेमध्ये पंचम गटामध्ये भाग घेत आहे मी संजीवनी पटवर्धन माझा पहिला श्लोक आहे अनुप्रासाच उत्तम उदाहरण अनुप्रास म्हणजे रचनेमध्ये एखादा अक्षर किंवा काही दोन तीन अक्षर वारंवार येणं तर बघूयात हा श्लोक तार तार तारतारतरई रे तई रुतरोतारता रुत रतार्ता तित्तिरी ती, ती तीरे तीरे तरव तरव बघितलं फक्त त आणि र ही अक्षर वापरून किती सुंदर रचना केली येते अर्थही फार छान आहे आपण याची तिसरी ओळ बघूयात रतार्ता तिप्तिरी रवती रतार्ता कामार्ता तिप्तिरी तिप्तिर नर तिप्तिरी मादी रवती रु रवती हा धातू आहे अर्थ साध घालणं पूजन करणं वगैरे व्रतार्ता कामार्ता तिप्तिरी साध घालत आहे कुठे तीरे तीर। तीरा तीरावर तरव तरव तरु तरुवर तरु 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 झाडा झाडावर आता पहिल्या ओळी बघूयात संधी विग्रह करूयात तार तार तरही एतही उत्तरोत्तरत ऋतही ऋतही ऋत त्या रुधातूच हे कभू धावी किंवा त प्रत्ययांत रूप याचा अर्थ आहे साध पूजन हृतयही साधींनी कशा पहिल्या ओळीमध्ये सांगितलंच आहे तार तारतर तारस्वरामध्ये अजून तारस्वरांमध्ये अशा उत्तरोत्तर वरचेवर साधींनी का मारतातिक तिरी साथ देत आहे तिरातीरावर आणि झाडावर आहे ना सुंदर रचना आपला दुसरा श्लोक आहे एका काव्यशास्त्र विनोद किंवा चित्रकाव्यम या प्रकारामध्ये मोडणारा की ज्याच्यामध्ये कोडी विनोद वाकोवाक्य असे प्रकार येतात हा हे प्रकार वाकोवाक्यम म्हणजे संवाद बघूयात तर क्वास्ति बलेर्मखे पशुपति पशुपती किंनासौ गोकुले मुग्धे पन्नाषण सखि सदा शेते परी आर्ये कमले नाहं प्रकृत्या चला इथं वै गिरीजा पातुवा संभण पाह अहो हे तर आहे भांडण खरंच संस्कृत भाषेमध्ये भांडणसुद्धा अगदी पूजा किंवा स्तोत्र म्हटल्यासारखंच वाटतं पण याचा अर्थ आपण आता नीट बघूयात शेवटच्या दोन ओळी आहेत इथम वै अशा प्रकारे खरोखर गिरिजा यो हो गिरिजा पार्वती समुद्रसुता लक्ष्मी यांच्यामधलं संभाषणं पा यांच्यामधलं संभाषण पाहतू रक्षण करो वहा युष्मान आपलं रक्षण करो ठीक आहे आता मग ते संभाषणही आपण बघूयात सुरुवात आहे भिक्षु क्वा लक्ष्मी पार्वतीकडे जाते आणि चक्क तिच्या नवऱ्याला हिणवतीये ती म्हणतीये भिक्षु आहे ग पार्वती हे ऐकून घेईल पार्वती पण त्याला चोख उत्तर देते काय म्हणलंय भिक्षु क्वा असते बलेर मखे मख यज्ञ भिक्षु आहे ग बळीच्या यज्ञात बळीच्या यज्ञामध्ये तीन पावलांची भीक मागण्यासाठी कोण गेलं होतं विष्णूच ना पुढे लक्ष्मी पुन्हा विषय बदलून म्हणतीये पशुपती अगं तो पशूंचा नायक ग मग पार्वती म्हणते किम नास्ती असं गोकुले गो का ग गोकुळात नाही वाटत पुढे खुमखुमी काही लक्ष्मीची जात नाही ती म्हणतीये मुगधे पन्नग भूषण वेडे पन्नग पद नग पायांनी न गमन करणारे म्हणजे कोण साप साप हेच भूषण असणारा तो शंकर कुठे ग पण पार्वती म्हणतेय सखी अग सदा शेतेच तस्योपरी कायम त्याच्यावरच तर झोपतो ना शेष नागावरती कोण झोपतो बर पुढे लक्ष्मी म्हणतेय आर्ये मुंच विषाद माशू विषाद ह्या शब्दाची दोन प्रकारे फोड करता येईल वि अधिक साद इथे चा श होतो विषाद म्हणजे दुःख आर्ये दुःख मुंच सोडून दे आशू लगेच लगेच तुझं दुःख सोडून दे दुसऱ्या प्रकारे अर्थ होईल इथे विष अधिक अद अस फोड केली तर विष भक्षिनारा म्हणजे शंकराला सोडून दे असं ती म्हणतीये पार्वती ऐकून घेईल ती म्हणतीये कमले नाहम प्रकृत्या चला अगलक्ष्मी प्रकृतीनी स्वभावानी चंचल मी नाही काही आज इथे उद्या तिथे अशी कोण तर लक्ष्मीच ना इथं वै गिरिजा समुद्रसुतय हो यावेळी आपण बघितल्या आहेत पण आपण पुन्हा बघूयात एक आहे गिरिजा पर्वतावर जन्मलेली आणि दुसरी आहे समुद्र सुता समुद्र त्यातून जन्मलेली त्यामुळे विचारांच्या पातळीमध्येही तोच फरक घेऊन आलेले आहे ह्या दोघी यांच्यातलं संभाषण पातुवह तुमचं रक्षण करो असं का बरं म्हणलं असेल तर हे ही संवाद अशी काही स्तोत्र म्हणून बघा पुन्हा पुन्हा म्हणून बघा त्यांच्यातला गूढार्थ आपल्या लक्षामध्ये येईल आणि खरोखरच सर्व पापांमधून सर्व संकटांमधून आपलं खरोखरच रक्षण होईल शुभम भवत